10 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. कोणत्याही क्षणी 1500 रुपये आणि 2100 रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार. मकर संक्रांती गिफ्ट आणि सातवा हप्ता 10 जिल्ह्यात सुरू. आता कोणत्याही क्षणी दोन मेसेज येणार, 1500 रुपयाचा आणि लगेच 2100चा मेसेज येणार. 10 जिल्हे कोणते? तर त्यातच 6 जिल्हे असेही आजचे आहेत की जिथे आज मेसेज येणार नाही. 10 तर कोणत्या 10 जिल्ह्यात मेसेज येईल आणि कोणत्या 6 जिल्ह्यात मेसेजच येणार नाही, संपूर्ण सविस्तर माहिती पहा. लाडकी बहीण योजना 2025 मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली. कोणत्याही क्षणी आता पैसे जमा होणार. पैसे मंजूर, 5 बँकासहित पोस्ट ऑफिसात पैसे येणार. 10 जिल्ह्यांची यादी जाहीर. 1500 रुपयानंतर लगेच 2100 रुपयाचं गिफ्ट देखील तुम्हाला मेसेज येणार आहे. कोणत्याही क्षणी 10 जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे. 5 बँका आणि पोस्ट ऑफिस याच्यासाठी निवडलेले आहेत. कोणत्या या 5 बँका आहेत आणि कोणते 10 जिल्हे आहेत जे जाणून घेणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. आणि एक मोठी ब्रेकिंग न्यूज आली, फॉर्म भरायला सुरुवात. आता घरातल्या प्रत्येक महिलेला पैसे मिळणार आणि या महिलांना दुप्पट पैसे मिळणार आहे. महिलांना भरपूर फायदा होणार आहे. कोणत्याही क्षणी तुम्हाला पैसे पडल्याचा मेसेज येणार. सगळ्यात मोठी बंपर गुड न्यूज आहे, मोठी खुशखबर आहे. फॉर्म कशा पद्धतीनं भरायचा आहे, कुठले कागदपत्र लागणार आहे आणि कुठल्या महिलांना दुप्पट पैसे मिळणार आहे, तातडीनं मेसेज चेक करा. 10 जिल्ह्यांची यादी पुढे सांगणार आहे. 5 बँका आणि पोस्ट ऑफिस यासाठी निवडलेले आहेत. आता तुमच्या घरातील प्रत्येक महिलेला याचा लाभ मिळणार. नवीन फॉर्म भरावा लागणार आहे. प्रत्येक मुलीला पैसे मिळणार, तर या महिलांना दुप्पट बोनस मिळणार आहे. लक्षपूर्वक पहा, 10 जिल्ह्यांची यादी आज सांगणार आहेत. 36 जिल्ह्यांची 3 टप्प्यामध्ये विभागणी केली आहे. 6 जिल्ह्यामध्ये पैसे थांबवलेले आहेत. 10 आज जिल्हे आहेत, उद्या 10, परवा 10, 3 दिवसाच्या आत कार्यक्रम पूर्ण संपणार आहे. कोणत्याही क्षणी तुम्हाला 1500 रुपयाचा, त्याबरोबर लगेच 2100 रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. 10 जिल्ह्यांची यादी आहे. तुमचा 10 जिल्ह्यात तुमचा जिल्हा आहे का लगेच चेक करा. महत्त्वपूर्ण माहिती असणार आहे व्हिडिओमध्ये. नवीन फॉर्म भरायला देखील सुरुवात. फॉर्म भरल्यानंतर दुप्पट पैसे तुम्हाला मिळणार आहे. लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा. लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2100 रुपये मकर संक्रांतीचा बोनस, 10 जिल्ह्यात पैसे वाटप सुरू. यामध्ये कोणते 10 जिल्हे असणार, त्या जिल्ह्यांच्या यादीत तुमचा जिल्हा आहे की नाही? लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी. जर तुमच्या या 5 पैकी बँकेत खातं नसेल तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही, महिला वंचित राहणार. 2100 रुपयाचा बोनस कोणत्या महिलांना मिळणार आणि कोणत्या महिलांना मिळणार नाही, काही क्षणातच होय कोणत्याही क्षणी तुम्हाला 1500 रुपये पडल्याचा मेसेज येईल आणि लगेच 2100 रुपयाचा बोनस देखील मिळणार आहे. महायुती सरकारने 2100चा बोनस मंजूर केलेला आहे आणि तो त्याची माहिती पत्रकार परिषदेत आता 5 मिनिटांपूर्वीच दिली आहे. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व दादांचे महिलांनी आभार व्यक्त केले. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट, मोठी ब्रेकिंग न्यूज, लाडकी बहीण योजना 2025 मधली सगळ्यात आनंदाची बातमी. नवीन फॉर्म भरायला सुरुवात झाली. तुमच्या घरातील प्रत्येक मुलीला पैसे मिळणार. या महिला, यातल्या मोजक्या महिला अशा आहेत की यांचा भरपूर फायदा होणार. सर्वात मोठी बंपर न्यूज, पण 60 लाख महिला योजनेतून बाहेर होणार. 60 लाख महिला कोणत्या कोणत्या 6 जिल्ह्यात पैसे येणार नाही. 6 जिल्ह्यातून आल्यात खूप मोठ्या तक्रारी, तिथे पैसे थांबवण्यात आले आहे, पडताळणी होणार आहे. कोणते 10 जिल्ह्यामध्ये कोणत्याही क्षणी पैसे येतील, उद्याचे 10 जिल्हे, परवाचे 10 जिल्हे कोणते आणि 6 जिल्हे पहा, 36 मधनं 6 जिल्ह्यामध्ये पैसे थांबवले, 30 जिल्ह्यात पैसे येणार. कोणत्या 6 जिल्ह्यात तुर्तास तरी पैसे येणार नाही, कोणत्या महिलांना 2100 मिळणार, कोणाला 2100 मिळणार नाही, 60 लाख महिला का बाहेर गेल्या आहेत, संपूर्ण सविस्तर जाणून घ्या. 10 जिल्हे आज कोणते आहेत, कोणत्या 5 बँकेत आणि पोस्टात पैसे येणार आहे, लक्षपूर्वक ऐका. आता एक मोठा निर्णय घेण्यात आला की पैसे वाटप सुरू झालेलं आहे. 10 जिल्ह्यांमध्ये हे पैसे वाटप होणार आहे. 10 जिल्ह्यांचे नावे लगेच तुम्हाला सांगणार आहे. संक्रांती गिफ्ट 2100 रुपये कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात जमा होईल. फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की पुढची माहिती खूप महत्त्वाची आहे. 2 दिवसाचा अवधी दिला आहे, नवीन अर्ज देखील आता सुरू झाला आहे. मोठी खुशखबर आपण सगळ्यात आधी जाणून घेऊ, त्यानंतर कोणत्या 10 जिल्ह्यात हे पैसे त्या ठिकाणी कोणत्याही क्षणी येतील, 2100 कोणत्या महिलांना मिळेल आणि कोणते 6 जिल्हे आहेत की जिथे पैसे मिळण्यामध्ये उशीर होणार आहे. नवीन फॉर्म भरायला सुरुवात. आता लक्षपूर्वक ऐका, ज्यांनी पूर्वी फॉर्म भरला नव्हता अशा बहिणी होत्या की ज्यांच्यापर्यंत माहितीच गेली नाही, कागदपत्रांच्या अपूर्ततेमुळे त्यांनी अजूनही फॉर्म भरला नाही, त्यांच्यासाठी आता पुन्हा फॉर्म भरण्याची त्या ठिकाणी ओपन करण्यात आलेली आहे. त्यातच आता सर्व अशा प्रकारच्या काही मोजक्या महिला आहेत की त्यांचा दुप्पट फायदा होणार आहे. राज्याच्या महिला व बाल विकास कल्याण मंत्री यांनी देखील ही माहिती दिलेली आहे. 2100 रुपयाचं मकर संक्रांती बोनस कोणत्याही क्षणी खात्यात येईल. 10 जिल्ह्याच्या यादीत तुमचं नाव आहे का पहा. आता लक्षपूर्वक ऐका, 6 जिल्हे कोणते आहेत की त्या जिल्ह्यात आता पैसे तुर्तास येणार नाही, त्यांची यादी सर्वप्रथम सांगतो. त्यानंतर आजचे 10 जिल्हे, उद्याचे 10 आणि परवाचे 10, म्हणजे 24 ते 48 ते 72 तासामध्ये हे तुम्हाला कोणत्याही क्षणी 1500 रुपयाचा आणि 2100 रुपये लगेच जमा झाल्याचा मेसेज हे त्या ठिकाणी येणार आहे. पहा, 60 लाख महिला ज्या अशा असणार आहे, 60 लाख महिला की ज्यांना आता योजनेचे पैसे बंद होणार आहेत. का बंद होणार आहेत त्याचं कारण आहे का? लगेच कोणत्या 10 जिल्ह्यात पैसे, कोणत्या 6 जिल्ह्यात पैसे थांबवलेले आहेत, कोणत्या 5 बँकेमध्ये पैसे येणार आहेत, लक्षपूर्वक ऐका. आता बघा, 60 लाख महिला कोणत्या आहेत, तर काही महिला अशा आहेत, महिला शेतकरी आहेत की ज्यांनी PM किसान सन्मान निधी, नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहे, संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहे. तर अशा प्रकारच्या ज्या महिला आहेत तर त्यांना सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे, तुम्ही कुठल्या तरी एका योजनेचा लाभ घेणं आवश्यक आहे. तुम्ही एका टायमाला 2 योजनांचा लाभ घेऊ नका, कारण की सरकारच्या नियमानुसार तुम्हाला एका महिलेला एका महिन्याला 1,500 रुपये प्राप्त झाले पाहिजे असं त्यांचं मत आहे. मग या व्यतिरिक्त आता असं होणार आहे, या अशा महिला सापडल्या 25 ते 30 लाख अशाही महिला सापडल्या की ज्या नमो शेतकरी PM किसान सन्मान निधीचा फायदा घेत आहे आणि ज्यांना वर्षाला इकडचे 6 म्हणजे नमोचे 6 आणि PMचे 6 12,000 रुपये मिळत आहे, म्हणजे वर्षाला 1-1 हजार रुपये, महिन्याला 1-1 हजार.
तर त्यांना लाडक्या बहिणीचे फक्त 500 रुपये मिळणार आहे. कोणत्याही क्षणी मेसेज येईल या 10 जिल्ह्यात, कोणते 10 जिल्हे आहेत आणि कोणत्या 6 जिल्ह्यात मेसेज येणार नाही ते देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. लाडकी बहीण योजनेव्यतिरिक्त तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेता दुसऱ्या, कमेंट करून कळवा, कारण की आता त्या योजनेचे पैसे वजा करून उर्वरित रक्कमच तुमच्या खात्यात येणार आहे. वयाची मर्यादा 21 ते 65 आहे. तुमच्या घरात जर आता एखादी स्त्री किंवा एखादी मुलगी, एखादी बहीण, तिचं वय जर पूर्वी कमी होतं, 20 होतं, आता 21 झालं, तर आता तिला फॉर्म भरण्याची शक्यता देखील निर्माण होत आहे. फॉर्म सुरू होणार आहे. केव्हा फॉर्म सुरू होणार, काय कागदपत्र लागणार आहे, क्लिअर कट समजून घ्या, कारण की ती माहिती पुढे तुम्हाला सांगण्यात आली आहे. पहा, 94 लाख महिला ज्या आहे अशा सापडल्या की जे नमो शेतकरी PM किसानचा लाभ घेत आहे, तर त्यांना आता इथून पुढे पैसे हे कमी येऊ शकतात. आता पहिली गोष्ट, कोणत्या 10 जिल्ह्यात पैसे येतील, कोणत्या 5 बँका आणि निवडल्या आल्या आहेत ते त्या ठिकाणी सांगतो. आता सगळ्या आधी 6 जिल्हे कोणते आहे की जिथे लवकर मेसेज येणार नाही, 6 जिल्ह्यात आज पैसे येणार नाही, ते कोणते 6 जिल्हे आहे, तर लक्षपूर्वक ऐका. आदिती तटकरे मॅडम म्हणाले होत्या की आम्हाला असंख्य तक्रारी आल्यात 6 जिल्ह्यामधून. तर त्यामध्ये पहा तक्रारी काय काय आल्या की महिलांचं आधार कार्डवरचं नाव आणि बँक खात्यावरचं नाव मॅच होत नाहीये. काही महिलांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर गेलं आहे, ही देखील प्रमुख तक्रार त्याच्यामध्ये आलेली आहे. तिसरी तक्रार आली की लाडक्या बहिणींकडे, म्हणजे ज्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला आहे तर त्यांच्याकडे 4 व्हीलर म्हणजे 4 चाकी गाडी आहे, तर असं देखील त्या ठिकाणी त्यांच्याकडून आपल्याला समजलेलं आहे. तर मग ते म्हणाले की 6 जिल्ह्यामधून मॅक्सिमम जास्तीत जास्त आम्हाला तक्रारी आल्या, तर ते कोणते 6 जिल्हे आहे लक्षपूर्वक ऐका. ते 6 जिल्हे आहेत बघा, वर्धा, वर्ध्यामधून जबरदस्त तक्रारी आल्या आहेत. दुसरा जिल्हा आहे यवतमाळ. तुम्ही वर्ध्यातून पाहताय का, यवतमाळमधून व्हिडिओ पाहताय का, कमेंट करा. तिसरा जिल्हा आहे पालघर, पालघरमधून देखील भरपूर तक्रारी आल्या आहेत. तुर्तास तर इथले पैसे तुम्हाला मिळणार नाही, इथे पडताळणी सुरू आहे. त्यानंतर आहे फलटण सातारा, त्यानंतर आहे वाशिम. तर हे जे 5-6 जिल्हे आहेत, लातूर पण त्याच्यामध्ये आहे. तर 5-6 जिल्हे असे आहे की जिथून मॅक्सिमम तक्रारी आल्या आणि ज्यामध्ये तुम्हाला आता जे आहे लाभ मिळणे कदाचित थोडंसं त्यामध्ये उशीर होऊ शकतो. आणि मग त्यामुळे जे 10 जिल्हे असणार आहे तर 3 दिवसाचा टप्पावारी केलेली आहे. 6 जिल्हे वजा करण्यात आले, कदाचित उद्या सकाळपासूनच तुम्हाला कोणत्याही क्षणी मेसेज येणार आहे. पहा, तर त्यामध्ये जिल्हे असतील बघा जिथे पैसे येणार ते जिल्हे आहेत बघा. सिंधुदुर्ग आहे, तुम्ही सिंधुदुर्गातून व्हिडिओ पाहताय का कमेंट करा. सिंधुदुर्ग जिल्हा आहे, किनारपट्टी लगतचा सिंधुदुर्ग जिल्हा. त्यानंतर कोल्हापूर आहे, कोल्हापूर आहे, त्यानंतर सांगली आहे, यानंतर इकडले सोलापूर आहे, त्यानंतर धाराशिव, पूर्वीचं जे उस्मानाबाद होतं ते धाराशिव, त्यानंतर लातूर आहे, त्याबरोबर नांदेड, हिंगोली, परभणी आणि बीड, जे मराठवाड्यातले बरेचसे जिल्हे याच्यामध्ये घेण्यात आलेले आहे. कोकण विभागातला एकच जिल्हा आहे. तर अशा प्रकारे जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. तर यामध्ये आधार बँकचं जे सीडिंग आहे म्हणजे DBT माध्यमामध्ये राहिलेल्या सर्व महिला ज्या आहेत तर यामध्ये इन्क्लूड केल्या जातील. सोबतच नवीन फॉर्म देखील तुम्हाला भरण्याची जी आहे तर ती मुदत देण्यात येऊ शकते. ती मार्चमध्ये कदाचित असंही ठरवलं जाऊ शकते की मार्चमध्ये तुम्हाला हे जे फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे तर ती सुरू करण्याची शक्यता इथे वर्तवण्यात येते. कदाचित मार्चमध्ये ज्या महिलांचे फॉर्म राहिले होते वयाच्या अटीत बसल्यामुळे किंवा काही जणांचे फॉर्म डिसअप्रूव्ह झाले, काहींना अजून पैसे मिळाले नाही, तर त्यांना देखील कदाचित नवीन फॉर्मची लिंक जी आहे तर ती ओपन करण्यात येऊ शकते आणि नवीन फॉर्म जो आहे तर तो भरण्यास तिथे सुविधा देण्यात येऊ शकते. तर खूप महत्त्वपूर्ण आणि आनंददायी अशी अपडेट होती. मोठी ब्रेकिंग न्यूज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सांगितलेली आहे. तर नक्कीच तुम्ही काय करा, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बोलता, तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले कमेंट करून नक्की कळवा. कोणत्या बँकेत तुमचं खातं आहे, आता सर्वच बँकेत पैसे येणार आहेत. तुम्हाला आतापर्यंत ज्या ज्या बँकेत पैसे आले त्या त्या बँकेत 100% फिक्स तुम्हाला हे पैसे येणार आहे. त्यामुळे कुठली याच्यामध्ये काळजी करण्याची गरज नाही. 100% पैसे तुम्हाला येणार आहे, काळजी करू नका. Post office, State Bank of India, Bank of India, Bank of Maharashtra, Canara Bank, Indian Overseas Bank, UCO Bank, ICICI Bank, HDFC Bank, तर अशा नामांकित बँका शक्यतो पाहिजे. पतसंस्था त्यामध्ये नको आहेत किंवा कुठल्या ज्या सोसायटीज आहेत, मल्टीपर्पज सोसायटी आहेत, तर त्याचे शक्यतो अकाउंट नको आहेत. नॅशनलाइज बँका, सेंट्रलाइज बँका त्यांचे खाते जर असतील तर लवकरात लवकर तुम्हाला पैसे जमा होतील. तर ही होती माहिती. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तब्बल 60 महिन्यांचे हप्ते तुम्हाला प्राप्त होणार आहे आणि प्रत्येक महिन्याची छोट्यातली छोटी, मोठ्यातली मोठी अपडेट चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्यामुळे सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑल दाबा आणि व्हिडिओ न चुकता पहा. जास्तीत जास्त लोकांना पाठवायला देखील विसरू नका. धन्यवाद.